साहेब, काय सांगाल, 2 तारखेला तळेगाव नगर परिषदेची निवडणूक पार पडते, मतदान होणार आहे 2 तारखेला, पोलीस यंत्रणेने कशा प्रकारे नियोजन केलेले आहे?
सर्वप्रथम पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत पोलीस स्टेशन Talegaon Dabhade हद्दीमध्ये Talegaon Dabhade नगर परिषद निवडणूक 2025 या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था, कुठल्याही प्रकारचा राजकीय मतभेद किंवा राजकीय तेढ निर्माण होऊ नये याकरिता पोलीस स्टेशन Talegaon Dabhade यांच्या अंतर्गत SRPF, QRT, home guard अशा पोलिसांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि नक्कीच पिंपरी चिंचवड पोलीस हा बंदोबस्त एकदम उत्तमरित्या आणि यशस्वीरित्या पूर्ण करतील.
भयमुक्त निवडणूक होण्यासाठी असे काही विशेष प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून केले जात आहेत?
अगदी बरोबर. भयमुक्त निवडणूक होण्यासाठी असे प्रयत्न नक्कीच पिंपरी चिंचवड आयुक्तालय, पोलीस आयुक्तालय यांच्या मार्फत करण्यात आले आहेत. जसे की हिस्ट्री सीटर आहेत, हद्दीमधील गुन्हेगार आहेत, यांना हद्दपार करण्यात आलेला आहे, तडीपार करण्यात आलेला आहे आणि भयमुक्त वातावरणात कशी निवडणूक होईल यासाठी कसोशीने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय प्रयत्न सुरू आहेत.
तळेगावची निवडणूक ही अतिशय राजकीय दृष्ट्या महत्वाची मानली जाते, प्रतिष्ठेची ही निवडणूक असते, परंतु या कार्यकाळात नागरिकांवरती, मतदारांवरती मोठ्या प्रमाणात दबाव आणला जातो, आर्थिक आमिष दाखवले जातात. तर नागरिकांना भयमुक्त ठेवण्यासाठी किंवा भयमुक्त राहण्यासाठी तुम्ही असं काय आव्हान कराल?
सर्वप्रथम प्रत्येक नागरिकांना लोकशाहीने जे अधिकार दिले आहेत, मतदाराचे अधिकार दिले आहेत, त्यांनी भयमुक्त वातावरणात त्यांनी मतदान करावे.